आज आपण पाहूया की शेवग्याची काळ्या मसाल्यातली आमटी कशी बनवायची आहे. अशी काळ्या मसाल्याची आमटी संभाजीनगरमध्ये काळे बंधूंचं हॉटेल आहे, तिथे पण मिळते. कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. मी याच्यासाठी तीन शेवगाच्या शेंगा घेतल्या आहेत आणि मसाला बघून घेऊ. ही खरं तर आईची रेसिपी आहे माझ्या. तर त्याच्यामध्ये ही खोबऱ्याची वाटी, धने, दालचिनी, तीन मिऱ्या, एक लवंग, एक चमचा जिरे, एक चमचा खसखस, चार चमचे डाळवं घेतलं आहे, कोथिंबीर थोडीशी, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आलं घेतलं आहे. आणि आपले हे असे तीन कांदे आपण भाजून घ्यायचे आहेत गॅसवरती ठेवून. आता आपण कोरडा मसाला पहिल्यांदा तव्यात टाकून भाजून घेऊयात. असा खमंग भाजून घ्यायचा तो मसाला. मग आपण वाटून घेण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात डाळवं आणि तो सगळा मसाला, तीन कांदे जे भाजून घेतलेत त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, त्याच्यात ही पेस्ट आपण आता ॲड करून घ्यायची आहे. हा जो काळपट जो रंग आहे तो आपण खोबरं आणि जो कांदा आहे तो आपण त जो गॅसवरती ठेवून भाजला ना त्याच्यामुळे येतो. त्याच्यासाठी तुम्ही हे सगळं भा तसं रीतीने भाजणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडासा कांदा लसूण मसाला ॲड केला आहे चवीपुरता. याच्यात उकळलेलं पाणी टाकायचं आहे त्या मसाल्यामध्ये, जसं तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे त्या रस्स्याची किंवा त्या आमटीची. तुम्ही बघू शकता ही थोडीशी दाटसरच चांगली लागते, एकदमच पातळ पण अशी चांगली नाही लागत. किंवा तुम्हाला जसं प्रेफरन्स आवडतो त्यानुसार तुम्ही त्याच्यात पाणी ॲड करू शकता. आता आपण शेवगा कसा शिजवून घ्यायचा ते बघूया. पहिल्यांदा सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या ठेचून घ्यायच्या आहेत व्यवस्थित आणि कढईमध्ये थोडंसं तेल गरम करत ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हा लसूण ॲड करून घेऊया. आता तेलामध्ये हा पूर्ण लसूण खमंग परतून घ्यायचा आहे, जेणेकरून तेलामध्ये पूर्ण लसणाची जी चव आहे ती उतरेल. आणि त्याच्यातच थोडीशी हळद ॲड करायची आहे. वरून आता आपण आपल्या जो शेवगाचे शेंगा ज्या आपण कट करून ठेवल्या होत्या त्या ॲड करून घ्यायच्या आहेत. ह्याच्यात व्यवस्थित परतून घ्यायचं या सगळ्यांना, एकदम छान त्याला पूर्ण तेलाचा फ्लेवर लागला पाहिजे लसणाचा. आणि थोडंसं पाणी ॲड करून झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या शेंगा शिजतील अशा वाफेवरती. आता आपण या शेंगा या रस्स्यात ॲड करून घ्यायच्या आहेत आणि एक उकळी येईपर्यंत आपण परत या आमटीला शिजवायचं आहे. आता आपला हा काळा मसाल्याचा शेवगाचा रस्सा तयार झाला आहे.